Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर. जिल्ह्यातील बालविवाह सारख्या प्रथेचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन अहमदनगर जिल्हा प्रशासन आणि स्नेहालय यांच्या संयुक्त विद्यमाने उडान बालविवाह प्रतिबंधक प्रकल्पाच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्याचे ध्येय समोर ठेवून हे अभियान राबवत आहोत. या अभियानांतर्गत अहमदनगर जिल्ह्यात माझे गाव बालविवाह मुक्त गाव ही मोहीम यशस्वी करण्यासाठी कृतिशील प्रयत्न केले जात आहे. यासाठी येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या प्रत्येक गावातील ग्रामसभेमध्ये बालविवाह प्रतिबंध ठराव करण्यासाठी उडान प्रकल्पाअंतर्गत एक हजार तीनशे एक्केचाळीस ग्रामपंचायती अंतर्गत असणारे सर्व महसूल सोळाशे दोन गावांना आणि अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पत्र देऊन विनंती करण्यात आली आहे. यांनी सुद्धा कोणताही विलंब न करता नगर जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांना आदेश करून सर्व गावांमध्ये बालविवाह प्रतिबंधक ठराव करून बालविवाहविषयक जनजागृती घडवून आणण्यासाठीचा पुढाकार घेतला आहे. ही मोहीम राबवण्यासाठी उडान प्रकल्पाचे मानद संचालक ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर आणि स्नेहालयाचे संचालक श्री हनीफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली उडान प्रकल्पाचे प्रकल्प व्यवस्थापक प्रवीण कदम, सोशल वर्कर शाहिद शेख, सीमा जुनी, पूजा झिने आणि महाराष्ट्र राज्यातून आलेल्या विविध जिल्ह्यातील स्वयंसेवक श्रीतेश घुगे, शिवम गावंडे, प्रदीप ढोरे, समीर खोडके, पियुष भगत, शीतल पिठाले, प्रणोती कोपरकर, गौरव मडूर, मंगल मुंतोडे, आदित्य केदार, गायत्री बडधे यांच्या अथक परिश्रमाने ही मोहीम यशस्वी झाली. विवाहपूर्व ग्रामपंचायत कार्यालयात वधूवराच्या जन्मतारखेचे पुरावे जसे की अधिकृत जन्म प्रमाणपत्र, शाळेतून निर्गम उतारा शाळेच्या अभिलेखमध्ये सादर करणे बंधनकारक असेल. वयाचा पुरावा मिळाल्यानंतर ग्राम बालविवाह प्रतिबंध समिती यांच्याकडून वयाची पडताळणी करून लग्नाची नोंद करण्यात येईल. गावातील एखाद्या मुलीचा किंवा मुलाचा विवाह गावात किंवा गावाबाहेर होत झाला असेल तरीही प्रत्येक विवाहाची गावात नोंदणी करणे अनिवार्य आहे. आपल्या गावामध्ये बालविवाह होणार नाही यासाठी माझे गाव बालविवाह मुक्त गाव हे अभियान राबवण्याचा आम्ही ठराव संमत करत आहोत. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू अहमदनगर जिल्हा सारा. उडान प्रकल्प अहमदनगर. अधिक माहितीसाठी आपण संपर्क साधू शकता नव्वद अकरा शून्य दोन चौसष्ट पंच्याण्णव या क्रमांकावर.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.